नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुंदर चारोळ्या. पहिली चारोळी आहे, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, जगाची शिलेदार. याचप्रमाणे पुढील सुंदर चारोळ्या. स्त्रियांच्या शिक्षणाची तीच खरी कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची तीच खरी कैवारी, सावित्रीमुळेच शिकते आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. सावित्रीने लिहिले स्त्रियांचे ललाट, सावित्रीने लिहिले स्त्रियांचे ललाट, उगवली जीवनात प्रगतीची पहाट, प्रगतीची पहाट. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.